महाविकास आघाडीचे लोकप्रिय उमेदवार तथा आमदार सुनील भुसारा साहेब यांची प्रचार सभा आज विक्रमगडच्या या प्रांगणात होत आहे. या सभेसाठी उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सर्व प्रमुख नेते, पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य व उपस्थित असलेले सर्व माझे महाविकास आघाडीचे एकनिष्ठ कार्यकर्ते, आज या ठिकाणी महाविकास आघाडीची ही सभा होते, ही आपली विजयाची सभा होत आहे. या ठिकाणी 15 लाखावरून सुरुवात झालेला प्रवास 1500 वर येऊन ठेपला. मताची आणि कडकी म्हणून बहीण माझी लाडकी. आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी जाऊन लाडके बहिणीचा मुद्दा पुढे काढून या ठिकाणी मतं मागत आहेत. लाज वाटली पाहिजे. या ठिकाणी 1500 रुपये देऊन 1500 रुपयाच्या तेलाचा डबा 2300 रुपये केलेला आहे. त्या ठिकाणी लसणाचा भाव 200 रुपयावरून 400 रुपये केला, कांद्याचा भाव 20 रुपयावरून 900 रुपये, 20 रुपयावरून 90 रुपयावर नेला. एवढा मोठा भाव केलेला आहे आणि छोट्याशा 1500 रुपयाचे या ठिकाणी आपल्याला मताची भीक मागतात. या ठिकाणी जाऊन प्रत्येक गावात सांगा आम्ही लाडके बहिणीचे पैसे टाकले, तुम्हाला मिळाले पैसे? अरे काय आमची गरिबाची चेष्टा करता तुम्ही. या ठिकाणी एवढ्या मोठ्या प्रमाणात महागाई वाढवलेली आहे आणि लाडके बहिणीचे तुम्ही आम्हाला जाहिरात दाखवता. या ठिकाणी जेव्हा आपलं सरकार येईल त्यावेळेस या ठिकाणी 1500 योजना 3000 रुपये करू. ते पण जो भाव आहे 5 जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच्यामध्ये गॅस असेल, त्याच्यामध्ये तेल असेल, त्याच्यामध्ये लसूण असेल, त्याच्यामध्ये कांदा असेल, या जीवनावश्यक 5 वस्तू आहेत त्याचा कमी भाव करून या ठिकाणी दाजीच्या कुठल्याही खिशाला चटका न लावता आम्ही 3000ची योजना देऊ, हे या ठिकाणी आपल्या सरकारने आश्वासन दिलेलं आहे. या ठिकाणी मतदारसंघात फिरत असताना विरोधक जाऊन सांगतात तुमच्या आमदारांनी काय केलं, आमच्या आमदारांनी काय केलं आम्ही ते सांगतोच, परंतु गेल्या 30-35 वर्षात तुमच्या मंत्र्यांनी आणि आमदारांनी काय केलं ते आम्हाला आधी सांगा. आमचा आमदार काम करत असताना या ठिकाणी गेल्या 70-75 वर्षात ज्या आश्रम शाळेच्या इमारती नूतनीकरण झालेल्या नाहीत त्या नूतनीकरण करण्यासाठी आमच्या आमदारांनी 1 कोटी 2 कोटी नाही तर तब्बल 286 कोटी आपल्या या मतदारसंघात इमारती नूतनीकरणासाठी आणले. हे आमच्या आमदारांनी काम केलं. तुमच्या आमदारांनी काय केलं तर आमच्या आमदारांनी आमच्या मतदारसंघातील सर्व प्रमुख रस्ते आहेत हे प्रमुख रस्ते आमच्या आमदारांनी केलं. तुमच्या आमदारांनी काय केलं? आमच्या आमदारांनी काम करत असताना ज्या ठिकाणी लागले त्या ठिकाणी सभा मंडप, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी समाज मंदिर, ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी पिकअप शेड देण्याचं आमच्या आमदारांनी काम केलं. पण गेल्या 15-20 वर्षात जे या ठिकाणी मंत्री होऊन गेले, जे आमदार खासदार झाले, त्यांचा मला एक पिकअप शेड किंवा एक समाज मंदिर मतदारसंघात दाखवा आणि आमच्या आमदाराचे आम्ही तुम्हाला 200 समाज मंदिर सभा मंडप आमच्या मतदारसंघात दाखवतो. ही आमच्या आमदाराची कामगिरी आहे. या ठिकाणी काम करत असताना आमच्या आमदाराने गेल्या 5 वर्षात जे अधिवेशनात जे विषय घेतले ते खरोखर एखाद्या मंत्र्याला लाजवेल असे मुद्दे त्या ठिकाणी मंत्रालयात घेतलेले आहेत. तुमचे मंत्री झाले भारतीय जनता पार्टीचे, तुमचे आमदार खासदार झाले, एक तरी आमदार खासदारांनी कधी मंत्रालयात एक तरी विषय घेतलाय आमचा? आमच्या आमदारांनी महागाईचे विषय घेतले, आमच्या आमदारांनी पेसा भरतीचे विषय घेतले, आमच्या आमदारांनी धनगराचे विषय घेतले. तुमच्या आमदारांनी काय केलं मंत्रालयात जाऊन गोट्या खेळले का? म्हणून आज या ठिकाणी आमचे आमदार काम करत असताना या ठिकाणी सर्वसामान्यांचे मुद्दे घेऊन त्या ठिकाणी मंत्रालयात अधिवेशनात लढतात. याचा आम्हाला एक महाविकास आघाडीचा कार्यकर्ता म्हणून आमचा याचा अभिमान आहे. आमदार साहेबांनी काम करत असताना त्या ठिकाणी पेसा भरती असो, त्यानंतर इतर नोकर भरती असो, सर्वांवरती आवाज उठवला. आमचा विरोध बिलकुल बिगर आदिवासी समाजाला नाही की त्यांना घेऊ नये, परंतु त्या अगोदर आमच्या आदिवासी समाजाची पेसा भरती करा. उर्वरित जागेवरती तुम्हाला तुमची जिथे जिथे मेजॉरिटी आहे तिथे तुम्ही घ्या ना तुमची जागा, परंतु आमची भरती तुम्ही न करता जी बिगर आदिवासी समाजाची या ठिकाणी भरती झालेली आहे ती परमनंटली झाली. या देशाचा मूळ मालक आम्ही आदिवासी, आमची भरती टेम्पररी केली आहे 15,000. वा काय सरकार आहे हे! मुळात हे सरकार आहे, हे भारतीय जनता पार्टी सरकार, हे आदिवासी विरोधी सरकार आहे. ते कसं काय पेसा भरतीवरती कोर्टात केस आहे, परंतु तिची अजून सुनावणी झालेली नाही. समाज बांधवांनो, अजून कोर्टाने स्थगिती दिलेली नाही की पेसा भरती स्थगिती करा, परंतु या सरकारला आदिवासी पोरं कामाला नाही लागली पाहिजे, आदिवासी समाज सुधारला नाही पाहिजे. या ठिकाणी जी भरती आहे अजून कोर्टाने सुनावणी तारीख येते, परंतु अजून सुनावणी झाली नाही. जेव्हा सुनावणी होईल, जेव्हा कोर्टात स्थगिती देईल त्यावेळेस भरती खरं पाहिलं तर थांबवायला पाहिजे आणि कोर्टाच्या अधीन राहून भरती करायला पाहिजे. परंतु या सरकारची ती दानत नाही, या गद्दारांची ती दानत नाही. म्हणून आपल्याला ही आज वेळ आलेली आहे. जर आपल्याला मागील काळात जे आपलं सरकार पडलं ते सरकार आपल्या विचाराचं सरकार होतं, त्यावेळेस काम झाले, त्यानंतर अजिबात कामं झाली नाहीत. जेव्हा आपलं सरकार आलं 2014 ते 19च्या काळात त्यांचं सरकार होतं, त्या काळात त्यांनी खावटी योजना बंद केली, परंतु आपल्या महाविकास आघाडीचे सरकार, आपल्या विचाराचे सरकार जेव्हा आले तेव्हा त्या ठिकाणी खावटी योजना आपल्या सरकारने चालू केली, परंतु 2 वर्षात ते सरकार पडल्यानंतर त्या ठिकाणी जे खावटी बंद केली आणि आजपर्यंत बंद आहे. 18 लाख कुटुंब या राज्यात आदिवासी समाजाचे आहेत, त्यांना खरं पाहिलं तर 18 लाख कुटुंबांना 4-4 हजाराप्रमाणे 400 कोटी लागतात. यांना वाढवण बंदराला, आमच्या विरोधात जे वाढवण बंदर आहेत त्यांना 76,000 कोटी द्यायला पैसे आहेत आणि आमच्या आदिवासी समाजाला 4,000 रुपये द्यायचे आहेत, 400 कोटी लागतात, ते यांना द्यायला पैसे नाहीत. म्हणून हे कुठे कुठे पाप फेडणार आहे? या ठिकाणी भाऊनी काम करत असताना अनेक अशी कामं केलेली आहेत. गेल्या 5 वर्षात पायाला भिंगरी लावून मतदारसंघात फिरतात, प्रत्येक ठिकाणी भाऊ पोहोचेल तसं नाही, परंतु जे आश्रमशाळेचं बांधकाम चालू आहे त्या ठिकाणी प्रत्येक गावचा माणूस काम करतोय.
प्रत्येक गावचा माणूस विद्यार्थी त्या ठिकाणी शाळा शिकतोय हे लक्षात घेतलं पाहिजे. जे रस्ते भाऊनी केलेले आहेत ते काय एकट्या कोणत्या तरी गावासाठी केले नाही, तर पूर्ण मतदारसंघात, पूर्ण राज्यासाठी केलेले आहेत. म्हणून आपल्याला आपल्या विचाराचा आमदार या ठिकाणी निवडून द्यायचा आहे. म्हणून मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतोय की येत्या 20 तारखेला तुतारी वाजवणाऱ्या माणसासमोर बटन दाबून भाऊंना पुन्हा एकदा आपला आवाज बनवायचा आहे, आवाज बनवून विधानसभेत पाठवायचा आहे. एवढंच या निमित्ताने मी आपणा सर्व जनतेला मी आवाहन करतो की येत्या 20 तारखेला तुतारी समोर बटन दाबून भाऊंना.